राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडेल असं कधी वाटलं नव्हतं, वर्धापन दिनी शरद पवारांनी व्यक्त केली खंत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, पक्षात फूट पडावी असं आपल्याला कधीही वाटत नव्हते, परंतु पक्षात फूट पडली, काही मूलभूत विचारांमध्ये अंतर निर्माण झाले, त्यामुळे ही पक्षातील फूट वाढली. त्याबाबत मी भाष्य करू इच्छित नाही, जे राहिले ते विचारांनी राहिले, अशा शब्दात खंत व्यक्त करत शरद पवार यांनी उद्या जेव्हा निवडणुका होतील तेव्हा वेगळं चित्र पाहायला मिळेल असा दावाही केला आहे. तसेच त्यांनी यावेळी देशहिताला पाठिंबा देण्याचा विचार देखील मांडला. पक्षफुटीवर खंत व्यक्त करताना पवारांनी एकोणीसशे ऐंशी सालचं उदाहरण दिलं. काही संकट आली तर नाउमेद न होता पुढे नेण्याचं काम तुम्ही लोकांनी केलं. पक्षात फूट पडली, फूट पडेल असं कधी वाटत नव्हतं, परंतु पडली. मी याच्या संबंधी अधिक भाष्य करू इच्छित नाही, जे राहिले ते विचारांनी राहिले असं सांगत पवारांनी कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी एकोणीसशे ऐंशीचं उदाहरण दिलं. एकोणीसशे ऐंशी साली माझ्या हातात सत्ता नव्हती, त्याआधी होती. निवडणुका आल्या, पन्नास आमदार निवडून आले, सहा शिल्लक राहिले, बाकी पक्ष सोडून गेले, सहा राहिले, त्यातले एक मला इथे दिसतायत, कमल किशोर कदम. आमचा पक्ष सहा जणांवर आला. त्यानंतर पुन्हा निवडणूक झाली, राष्ट्रवादीची संख्या बहात्तर झाली. राज्य सरकारमध्ये पुन्हा काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे चिंता करू नका, आपण एकसंध राहू, जनतेशी बांधिलकी ठेवायची आहे असं शरद पवार म्हणाले. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणे किंवा कोणी कोणावर कोणाबरोबर एकत्र जायचं हा अधिकार संविधानाने प्रत्येकाला दिला आहे, मात्र चर्चा कॅमेऱ्यावर होत नाही असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. माझा आणि अजित पवारांचं त्यात अंतर येत नाही आणि पवार कुटुंब म्हणून कालही आणि आजही आम्ही एकत्रच आहोत, यात काही वाद नाही. माझ्यावर आणि पवार कुटुंबियावर आलेले संस-, झालेले संस्कार आहेत, त्यात कधीच बदल होऊ शकत नाही. राजकीय लाईन काही घ्यायची असेल तर दादाला आणि मला दोघांसाठी हा काही बहीण भावांचा खेळ नाही आणि भातुकलीचाही खेळ नाही, हे राजकारण आहे. एकत्र येण्याबाबत जो काही निर्णय होईल तो लोकशाही पद्धतीने सर्वांना विचारूनच होईल असंही सुप्रिया सुळेंनी स्पष्ट स्पष्टपणे सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.